छोटे वेणगाव कर्जत येथे रस्ते सुधारणा प्रकल्पाच्या भूमिपूजन सोहळ्याचा शुभारंभ आमदार श्री महेंद्र थोरवे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडला या कार्यक्रम प्रसंगी बोलताना रस्ते म्हणजे प्रगतीचा मार्ग या विचारांचा आधार घेत कर्जत तालुक्यातील रस्ते विकासासाठी नवा अध्याय सुरू केला यामध्ये उकरूळ चांधई कडाव तांबस दहिवली खांडपे कोंदिवडे चोची मुगपे मोहिली आवळस पळसदरी स्टेशन ते एन एच पाचशे अठ्ठेचाळीस ए रोड या रस्त्याच्या सुधारणा प्रकल्पासाठी आठशे लक्ष रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला कर्जत तालुक्याचा सर्वांगीण विकास हीच माझी प्राथमिकता आहे या प्रकल्पामुळे दळणवळण सुलभ होईल व्यापाराला चालना मिळेल आणि ग्रामीण भागाच्या आर्थिक विकासाला गती मिळेल त्याचप्रमाणे शिक्षण आरोग्य पाणीपुरवठा रोजगार निर्मिती यांसारख्या अनेक क्षेत्रांमध्ये विकास शक्य आहे भविष्यातही मतदारसंघातील सर्व गावांमध्ये प्रगत सुविधा पोहोचवण्यासाठी ते कटिबद्ध असल्याचा शब्द दिला या कार्यक्रमप्रसंगी सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकारी तसंच कर्जत खालापूर मतदारसंघातील महायुतीचे पदाधिकारी तसेच शिवसेना पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते ज्ञानेश्वर बागडे विकासनामा कर्जत